संतश्रेष्ठ नामदेवराय भक्त शिरोमणी होते. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी असं म्हणत वारकरी कीर्तनाची मुहूर्तमेढ त्यांनी रोवली. वारकरी संप्रदायामध्ये नामदेवरायांचं स्थान आढळ आहे. नामदेव महाराजांच्या परिवारातील प्रत्येक व्यक्ती पारमार्थिक होती. भगवंताच्या भक्तीमध्ये, नामस्मरणामध्ये सदैव ही सगळी मंडळी रत असत. नामदेव महाराजांच्या परिवारातील नामदेव महाराजांच्या मुलांचं भाग्य असं आहे की नामदेव महाराजांच्या या मुलांनी ज्ञानोबाराय ज्यावेळेला समाधीला बसले तेव्हा समाधी विवर स्वच्छ करण्याचं सुद्धा काम केलं होतं. इतकं पुण्यवान हे कुटुंब आहे. नामदेव महाराजांमधल्या नामदेव महाराजांच्या घरातील प्रत्येक स्त्री सुद्धा काव्य करत होती. एकूण नामदेव महाराजांच्या घरातील स्त्री शक्तीचा आपण जर विचार केला तर नामदेव महाराजांच्या घरामध्ये एकूण चौदा जण, त्याच्यामध्ये संत श्री नामदेव महाराज, गोणाई म्हणजे नामदेव महाराजांच्या आईसाहेब, राजाई म्हणजे नामदेव महाराजांच्या पत्नी, चार मुलं, चार सुना, नामदेव महाराजांची एक बहीण आणि त्यांची एक मुलगी, अशा प्रकारे चौदा जणांचा हा कुटुंबाचा सगळा पसारा होता. या कुटुंबामध्ये महिलांना विशेष स्थान होतं. म्हणजे त्या काळी सुद्धा अगदी तेराव्या शतकामध्ये सुद्धा या घरातील प्रत्येक स्त्रियांनी काहीतरी लिखाणाचे प्रयत्न केलेले आपल्याला सापडतात. एवढं स्वातंत्र्य नामदेव महाराजांनी आपल्या घरामध्ये दिलं होतं, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. एकूण आपण जर राजाईंच्या अभंगाचा विचार जर केला म्हणजे नामदेव महाराजांच्या पत्नी, त्यांचे काही अभंग आज मितीला उपलब्ध आहेत. हे सगळे अभंग साधारण एक पाच ते सात या अभंगांची संख्या असावी. काही गाथ्यामध्ये जास्ती आहे, काही गाथ्यांमध्ये कमी आहेत, त्यामुळे निश्चित हा आकडा सांगणं थोडासा कठीण आहे. राजाबाईंचे जे अभंग आहेत त्या अभंगांमध्ये राजाईंनी भगवंताशी गोड असं भांडण केलेलं आहे. राजाईंचा भगवंतावर अधिकार होता. नामदेव महाराजांच्या पत्नी असल्यामुळे घरातला संसार फार मोठा होता. चौदा जणांचं कुटुंब सांभाळणं, येणं जाणं सांभाळणं, घरातला स्वयंपाक करणं हे काही सोपी गोष्ट नव्हती. म्हणून राजाबाई बऱ्याचदा भगवान पांडुरंगावर चिडत असत की म्हणे तुमचा तुमचे हे नामदेवराय तुम्ही तुमच्या भक्तीमध्ये ते असतात, पण त्याच्यामुळे परिवार परिवाराचं नुकसान होतं. अशा प्रकारचं ते गोड भांडण असत. बऱ्याचदा हे भांडण आईसाहेब रुक्माई सोबत सुद्धा असायचं, कारण पांडुरंगासोबत भांडून काही उपयोग नाही, रुक्मिणीसोबत भांडलं तर बाईला बाईचं दुःख कळेल, म्हणून नामदेवरायांच्या पत्नी राजाई रुक्मिणीसोबत भांडत असत. हे भांडत असताना परिवारातल्या सगळ्या समस्या, सगळ्या चिंता त्या सांगत असत. घरामध्ये खायला काही नाही उरत आहे, घरामध्ये सगळं दारिद्र्य, अशा प्रकारचे सुद्धा काही दुःख राजाईंनी त्या अभंगामध्ये व्यक्त केले. ही सगळे अभंग फार गोड आहे. एकूणातच स्त्रीची अभिव्यक्ती या ठिकाणी आपल्याला झालेली दिसते. राजाबाईंच्या अभंगाबरोबरच अजून नामदेव महाराजांच्या घरामधील गो लाडाई महाराज यांचे अभंग सुद्धा प्रकर्षाने सापडतात.
नामदेवरायाचं कुटुंब नामदेव महाराजांच्या सोबत ज्यावेळेला समाधीला गेलं तेव्हा लाडाई महाराज, नारा हे जे त्यांचे पुत्र होते, त्यांची सून म्हणजे सगळ्यात मोठी सून ही लाडाई नामदेव महाराजांचं कुटुंब समाधीला समाधी ज्यावेळेला त्यांची झाली त्यावेळेला पंढरपुरामध्ये नव्हती, तेराव्या शतकामध्ये मधली ही गोष्ट आहे. तेव्हा त्या कल्याण नावाचं एक त्यांचं गाव होतं, त्यांचं माहेर होतं परभणी जिल्ह्यामध्ये, त्या ठिकाणी त्या गेल्या होत्या बाळंतपणासाठी. त्या ज्यावेळेला परत आल्या तेव्हा त्यांनी पाहिलं की घरामधलं सगळं कुटुंब घरामध्ये नाहीये, सगळं कुटुंब समाधीला गेलंय. तोपर्यंत त्यांना कळालं होतं. विचार करा त्यांच्यावर काय परिस्थिती ओढावली असेल. यानंतर त्यांनी भगवंताशी संवाद साधला तो अभंगाच्या माध्यमातून. म्हणजे या सगळ्या परिवाराचं आपण जर वैशिष्ट्य पाहिलं की हे सगळा परिवार बोलतोय कोणाशी? भगवान पांडुरंगाशी. यांना दुसरं कोणीच बोलायला नाहीये. म्हणजे भक्तीमध्ये किती प्रकारचा अधिकार होता की आमचं सगळं पाहणारा भगवान पांडुरंग आहे, म्हणून प्रपंचातल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या इतर इकडं तिकडं सांगून उपयोग नाही, परमात्मा पांडुरंगाला सांगितलं पाहिजे, कारण आमचं सगळं वाहणारा तोय. ही या सगळ्यांची भाव भावना होती. याबरोबरीनं ही चरित्र जे आपण आता पाहिलं लाडाईंचं, मग लाडाईंनी जे काही अभंग लिहिले त्या अभंगामध्ये थोडंफार स्वतःचं चरित्र म्हणा किंवा भगवंताचा धावा अशा अर्थाने चिंतन आलंय. लाडाईंबरोबर त्यांच्या बाकीच्या ज्या सुना होत्या नामदेवरायांच्या, त्या सुनांमध्ये गोडाई, येसाई आणि साखराई अशा तीन सुना होत्या. म्हणजे लाडाई, गोडाई, येसाई आणि साखराई अशा नामदेवरायांच्या चार सुना. चारही सुनांचे थोडेफार अभंग उपलब्ध आहेत. तुकोबारायांच्या एका अभंगांमध्ये या चारही सुनांच्या अभंगांची संख्या कोट्यावधी दिलेली आहे. आता तो संशोधनाचा विषय की आता तुकोबारायांचा शब्द आहे म्हणल्यानंतर तो खरा असणारच, पण आत्ता मात्र त्या अभंगांमधले काही बोटावर मोजण्या इतकेच अभंग शिल्लक राहतात. म्हणून मग हे अभंग गेले कुठे याचा शोध झाला पाहिजे. अशा प्रकारे एक अभ्यासाला वाव या क्षेत्रामध्ये सुद्धा आहे. एकूणातच काय तर वारकरी संप्रदायामध्ये आद्य संत असणारे संत श्री नामदेव महाराज आणि यांच्या घरामध्ये असणारी स्त्री शक्ती, या स्त्री शक्तीने स्वतःची अभिव्यक्ती अभंगाच्या माध्यमातून केली आहे आणि आपल्या वाचेला, आपल्या परिस्थितीवर एक वाचा फोडण्यासाठी म्हणून अभंग हे माध्यम वापरलंय. त्या काळात सुद्धा अभिव्यक्त होण्याचं जे साधन अभंग नावाचं त्यांनी निवडलं, या यावरून आपल्याला संत श्री नामदेव महाराजांचे विचार, वारकरी संप्रदायाचे विचार किती प्रकारचे प्रगत होते याचं ज्ञान आपल्याला होऊ शकतं.